नमस्कार. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात, मग ते वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक, सतत निर्णय घेत असतो आणि मॅनेजमेंटमध्ये तर निर्णय घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं, अगदी केंद्रस्थानी असलेलं काम आहे. तर आज आपण निर्णय प्रक्रियेचा हा संपूर्ण प्रवास उलगडणार आहोत. म्हणजे निर्णय घेणं म्हणजे नेमकं काय, त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत आणि हो, सगळ्यात शेवटी या विषयावर एक प्रभावी निबंध कसा लिहायचा यासाठी एक मस्त फ्रेमवर्कसुद्धा पाहणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. निर्णय घेण्याची ही एक साधी वाटणारी क्रिया मॅनेजमेंटचा पाया का मानली जाते? तुम्हाला माहितीये, काही मॅनेजमेंट तज्ज्ञ तर असं म्हणतात की मॅनेजमेंट आणि निर्णय घेणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीतच. त्यांच्या मते ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता हे जरी थोडं टोकाचं वाटलं तरी एक गोष्ट नक्की की निर्णय घेणं हे मॅनेजमेंटमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, यात काहीच शंका नाही. मग या निर्णय आणि निर्णय प्रक्रियेची नेमकी व्याख्या काय करता येईल? चला ते समजून घेऊया. बघा, ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे. का? कारण यात आपल्याला उपलब्ध असलेल्या सगळ्या पर्यायांचा विचार करावा लागतो, त्यांची तुलना करावी लागते. प्रत्येक पर्यायाचे फायदे काय, तोटे काय हे तपासावं लागतं आणि एकदा का आपण एक पर्याय निवडला की मग त्याच्यासोबत येणाऱ्या सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारी ठेवावी लागते. विल्यम ग्लेट यांची ही व्याख्या बघा, किती सोप्या शब्दांत या प्रक्रियेचं सार सांगते. थोडक्यात काय, तर जिथे निवड करण्याची संधी आहे तिथे निर्णय आहेच. आता व्यवस्थापकीय निर्णयांचं वर्गीकरण कसं करतात ते पाहूया आणि याची सुरुवात हर्बर्ट सायमन यांनी मांडलेल्या दोन मुख्य प्रकारांपासून करूया, जे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यातला फरक अगदी सोपा आहे. प्रस्थापित निर्णय म्हणजे काय, तर ठरलेल्या वाटेवरून चालण्यासारखं. म्हणजे येथे नियम, प्रक्रिया सगळं आधीच ठरलेलं असतं. पण याच्या अगदी उलट अप्रस्थापित निर्णय म्हणजे एका नवीन, अनोळखी वाटेवरचा प्रवास, जिथे आपल्यालाच विचार करून, क्रिएटिव्हिटी वापरून मार्ग शोधावा लागतो. आता ही उदाहरणं बघितली की फरक लगेच स्पष्ट होतो. वर्गात वीज जाणं ही एक सामान्य समस्या आहे आणि त्यावर काय करायचं हे आधीच ठरलेलं असू शकतं. पण संस्थेसाठी रिसर्च ग्रँट मिळवणं ही प्रत्येक वेळी एक नवीन, एक वेगळीच समस्या असते, ज्यासाठी पूर्णपणे नवीन विचार करावा लागतो. बरं, निर्णयांचं वर्गीकरण फक्त त्यांच्या स्वरूपावरून नाही, तर त्यांचा आवाका किती मोठा आहे, त्यांचा परिणाम किती दूरगामी आहे यावरूनही केलं जातं. चला ते प्रकार पाहूया. जॉर्ज कटोना यांच्या मते काही निर्णय रोजचे असतात, रुटीनचे असतात, जसं की शिक्षकांची रजा मंजूर करणं. पण काही निर्णय मूलभूत असतात, जे संस्थेच्या धोरणांवर परिणाम करतात, जसं की कर्मचाऱ्यांच्या संपाच्या वेळी रजेचं धोरण काय असावं हा निर्णय घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवर चर्चा करावीच लागते.
अगदी तसंच काही निर्णय खर्च आणि परिणामांच्या आधारावर लहान किंवा मोठे ठरतात. ऑफिससाठी स्टेशनरी घेणं हा एक छोटा निर्णय आहे, पण नवीन कम्प्युटर किंवा झेरॉक्स मशीन घेणं हा एक मोठा निर्णय आहे, कारण त्यात खर्च जास्त असतो आणि त्यासाठी कदाचित बोर्डाची परवानगी पण घ्यावी लागते. एखादं काम कसं करायचं आणि संस्था काय करणार आहे यात खूप मोठा फरक आहे, नाही का? कार्यात्मक निर्णय हे कामाच्या अंमलबजावणीशी, म्हणजे कसं करायचं याच्याशी संबंधित असतात. तर धोरणात्मक निर्णय हे थेट संस्थेची दिशा ठरवतात, म्हणजे काय करायचं हे सांगतात. चला, आता चेस्टर बर्नार्ड यांच्या दृष्टिकोनातून निर्णयांकडे पाहूया. ते निर्णयामागे असलेला अधिकार आणि संदर्भ यावर जास्त भर देतात. हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. संघटनात्मक निर्णय हे ऑफिशियल असतात, जे संस्थेच्या वतीने घेतले जातात आणि ते अधिकार दुसऱ्याला सोपवता येतात. पण वैयक्तिक निर्णय पूर्णपणे वेगळे असतात. ते एखादी व्यक्ती तिच्या वैयक्तिक क्षमतेत घेते, जरी ती मोठ्या पदावर असली तरी, आणि ते संस्थेचे निर्णय मानले जात नाहीत. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण ही सगळी माहिती पाहिली, पण आता ह्या माहितीचा परीक्षेमध्ये, विशेषतः निबंध लिहिताना प्रभावीपणे वापर कसा करायचा? चला, त्यासाठी एक सोपी आणि एकदम प्रभावी चौकट पाहूया.
बघा, हे चार मुद्दे लक्षात ठेवले की निर्णय प्रक्रियेवर एक सर्वसमावेशक आणि सुव्यवस्थित निबंध लिहिणं खूप सोपं होईल. तुमचं उत्तर खूपच प्रभावी बनेल आणि कोणताही महत्वाचा मुद्दा सुटणार नाही.
तर मग जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. मग तो धोरणात्मक निर्णय असो, मूलभूत असो किंवा अस्थापित, या सगळ्या प्रकारांपैकी कोणत्या प्रकारच्या निर्णयामध्ये सगळ्यात जास्त जबाबदारी असते असं तुम्हाला वाटतं? आणि त्याहूनही महत्वाचा प्रश्न म्हणजे ती जबाबदारी घेण्यासाठी आपण तयार आहोत का? यावर नक्की विचार करा.